दादा नमस्कार. पुणे नाशिक रेल्वे व्हावी म्हणून आज तुम्ही ओतूरला आंदोलन केलं. काय पुढे काय ठरलं, पुढचं नियोजन कसं असेल?
बघा, आपल्याकडे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा आहेत. अजितदादा हे आपले गार्डियन्स म्हणजे पालक आहेत आणि पालकांना भेटणं, तिथे झालेल्या अडचणी त्यांच्या कानावर घालणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी. आपल्या सर्वांचे नेते म्हणजे या भागामध्ये खरोखर ज्यांनी अनेक वर्ष वेळ दिला आपला, ते दिलीपराव वळसे पाटील, ज्यांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न वारंवार मांडला ते शिवाजीदादा आढळराव पाटील असतील किंबहुना सन्माननीय आताचे विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील आणि सगळे मग खेडचे आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये दिलीपराव मोहिते पाटील असतील किंवा आताचे बाबाजीराव काळे असतील, या सगळ्यांना आता अतुलजी बेनके माझ्या शेजारी बसले, सर्व पक्षी लोक इथं बसलेली आहेत. खरं तर हा राजकीय विषय नाहीच मुळात, हा आहे अस्तित्वाचा विषय, डेव्हलपमेंटचा विषय. एक GMRTला आपण एवढे लाड केले की त्या GMRTने आपल्या सर्वांना उद्ध्वस्त करून टाकले. GMRT हे एवढं गोंडस बाळ आहे की त्याचे लाड करून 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 आता त्यांनी आपल्याला मातीत घालायचं ठरवलं आहे. त्यामुळे जे तांत्रिक गोष्टी असेल ते डिलिव्हरी, ते प्रेझेंटेशन शासन प्रशासन पाहून घेईल, पण आम्हाला रेल्वे कुठल्या भावामध्ये पाहिजे अशी आमची आता सर्वांची तालुक्याच्या लोकांची म्हणून आनंदराव संजयराव आमची भावना झालेली आहे. त्यामुळे आम्ही सगळी मंडळी बसलो आहे. लवकरच आम्ही एक चांगलं व्यवस्थित निवेदन तयार करू आणि ते निवेदन आम्ही दिलीपराव पाटलांच्या माध्यमातून ज्यावेळेला आता 2-3 दिवसांनी अजितदादा असेल आम्ही त्यांची गाठ घेऊ, त्यांच्या कानावर घालू, त्यांच्या हातात देऊ, त्यांची ओसी घेऊ आणि तदनंतर जे लोक ह्या तालुक्यामधले आहेत की जिथून रेल्वेचे, खरं ते रेल्वेचे इथून बघा 3 रस्ते, 3 रूट त्यांनी सर्वे केले होते, ते तिन्ही रूट आपण आधी समजून घेऊ आणि ज्या रूटला त्यांनी पैसा द्यायला सुरुवात केली होती जाहिरात काढून, त्याही गावच्या लोकांची आम्ही गाठीभेटी घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू. पण आम्हाला रेल्वे न्यायची ही सगळ्यांची भावना आहे, त्याच्याशिवाय आमची पुढची पिढी बदलणार नाही, डेव्हलप होणार नाही. आणि राहिला विषय आंदोलनाचा, तर कोणत्याही परिस्थितीमध्ये हे पुढच्या 2 आठवड्याच्या आतमध्ये आम्हाला तीव्र आंदोलन छेडायचं आहे. कदाचित आचारसंहिता 20 तारखेच्या 25 तारखेच्या पुढे कधीही लागू शकते जिल्हा परिषदेची पण आम्ही त्या गोष्टीचा विचार न करता त्याच्या अगोदरच आम्ही सर्व मंडळी जुन्नर, आंबेगाव, खेड, चाकण, इकडे अकोला असेल, संगमनेर असेल, सिन्नर असेल, नाशिक असेल, या सगळ्यांशी आपण समन्वय करून एक सुखानुसुपतीचे एक आपण त्या ठिकाणी <coughs> चांगल्या पद्धतीची एक चेन आपण उभी करूया आणि लवकरात लवकर आपण एक मोठं आंदोलन, त्या आंदोलनाच्या वेळेला आम्ही महामार्ग बंद करायच्या सगळी मंडळी विचारत आहोत. कारण शेवटी ना रडल्याशिवाय आईसुद्धा बाळाला दूध पाजत नाही. शेवटी लोकशाही आहे ही, लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य काय आपल्याला असंच नाही मिळालं, स्वराज्यसुद्धा काय असंच नाही मिळालं.
जे मिळालं ते संघर्षातूनच मिळालं. कदाचित आमचा संघर्ष आता इथून पुढच्या काळामध्ये उभा राहील आणि आम्हाला जे मिळणार आहे उद्याची पुणे नाशिक हायवे रेल्वे, पुणे नाशिक रेल्वे आम्हाला कदाचित संघर्षातून मिळेल असं त्या ठिकाणी वाटतं आहे. माझी तमाम मायबाप जनतेला विनंती आहे, कोणीही या बाबतीतलं वेगळं मत मतांतर न ठेवता, राजकीय न बोलता, किंबहुना कोणी याच्यामध्ये ड्रॉबॅक्स काढून आपलं ह्या आंदोलनाला कसे खेळ लागला असा विचार न करता समृद्धीच्या दिशेने आणि अतिशय ताकदीने. बघा, विमानतळ आपल्या भागात होतं इकडे, हे आपल्या उत्तरेचं विमानतळ आता दक्षिणेला गेलं, म्हणजे शहराच्या पलीकडे पुरंदरला. ती लोक आता बघा त्यांचा विकास किती झपाट्याने होईल. आपलं विमानतळ गेलं, आता ते विमानतळ गेलं तर त्याला टेक्निकली अडचण होत्या, कुणाच्या डोक्यावर खापर फुटून काय त्याच्यामध्ये मजा नाही. पण आता मला असं वाटतं की रेल्वेच्या बाबतीमध्ये आपण ही लढाई लढू आणि ही लढाई आपण जिंकू, अशा पद्धतीचा निर्णय आता या ठिकाणी झालेला आहे आणि सर्व जनतेला मी आवाहन करतो. जय शिवराय.
दादा, आता ज्या भागातून रेल्वे जाणार आहे त्या लोकांचं तुम्ही म्हणणं समजून घेणार आहे.
हो,
आता तुम्ही कोण कोण सोबत असणार आहे, कसं नियोजन असेल?
सर्व पक्षीय लोक, सर्व या तालुक्याचे मुख्य नेते, प्रमुख लोक, जुने जाणती लोकंसुद्धा, समजा आनंदराव सारखे ज्येष्ठ व्यक्तिमत्व इथं बसलं आहे, असे सगळे जुने जाणते लोकंसुद्धा, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन सगळ्यांना एक 5-50 लोकांची टीम तयार करू, काही अडचण नाही, आपण सगळ्यांना बरोबर घेऊ ना. अनिल तात्या भेडसुद्धा एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, जे समाजासाठी समर्पित भावनेने काम करतात. अशी हुशार सगळी आपली जी काही वेळ देणारी समाजामध्ये नेहमी एक क्रांतीच्या दिशेने ज्यांनी अद्ययावत पावलं टाकली या समाजाच्या आणि या तालुक्याच्या वैभवासाठी, अशी सगळी आजी माजी लोकप्रतिनिधी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य या सगळ्यांना बरोबर घेऊन एक आपण टीम तयार करून त्या सर्व गावांच्या मतं समजून घेणं ही काळाची गरज आहे. आपण त्यांनाही समजून घेऊ आणि त्याच्यानंतर आपलं एक मोठं आंदोलन आपण छेडू आणि ते आंदोलन आपण यशस्वी करू, असंच मला सांगायचं.
आता पालकमंत्री अजितदादा पवार तुम्ही यांची भेट घेणार, समजा त्यांनी काही वेगळा मार्ग सुचवला किंवा पोस्टपोन करा म्हणाले, मी पाहतो म्हणाले, तर आंदोलन होईल का नाही होईल का काय नेमकं?
बघा, कुठलाही नेता सत्तेमध्ये असलेलं आंदोलन करा असं म्हणणार नाही. नेत्या नेत्यांचं काम करतील, त्यांना आम्ही त्यांची कॉपी देऊ, त्यांना आमचं म्हणणं, त्यांचं आमचं असलेलं निविदा त्यांना देऊ आणि आमचं म्हणणं त्यांना दिल्यानंतर आंदोलन हे मात्र 100% आम्ही मंडळी करणार, कारण आंदोलन ही आमची ऊर्जा आहे. एकदा आंदोलन जर समजा लाखोच्या लोकांनी उभं केलं तर याचा आवाज हा रेल्वे केंद्रीय मंत्र्यापर्यंत जाईल. रेल्वे केंद्रीय मंत्र्यापर्यंत हा आवाज जाणं, केंद्रापर्यंत हा आवाज जाणं, कारण हा प्रोजेक्टच केंद्राचा आहे, त्याचा काही भाग राज्य शासनाचा राहणार आहे हे उभं करण्यामध्ये. परंतु शेवटी संपूर्ण ही जी योजना आहे ही सेंटरची आहे, त्यामुळे हा आवाज तर जायला पाहिजे. शिवाय लोकशाहीचा आवाज असा असतो, जोपर्यंत तुम्ही संघर्ष करत नाही तोपर्यंत त्याची दाहकता कळत नाही. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, आंदोलन हे 100% आम्ही करणार.
2025 साल संपायला अवघे 15 दिवस बाकी आहे. आंदोलन मग याच वर्षी होईल का पुढच्या वर्षी ढकललं जाईल?
नाही, याच वर्षी होणार, लवकरच होणार. प्लॅनिंगमध्ये काही जेवढे थोडेफार दिवस जातील तेवढेच.
आता हा लढा छेडलेला आहे, तो आम्ही थंड होऊन देणार नाही. 100% आम्ही सगळी मंडळी हातात हात घालून राजकीय सगळे जोडे सर्व पक्षाची भावना बाजूला ठेवून लोकहितासाठी आणि जनतेच्या आणि ह्या तालुक्याच्या जुन्नर शिवभूमीच्या वैभवासाठी आम्ही निकरीचे प्रयत्न करू, एवढंच आपल्याला सांगतो.
बेनके साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.